नमस्कार, Nilima's Innovationमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिलेबीचे प्रीमिक्स कसे बनवायचे ते आणि या प्रीमिक्सपासून जिलेबी कशी बनवायची तेही पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी जिलेबीचे प्रीमिक्स बनवून घेऊयात. यासाठी मैदा वन थर्ड कप घेतला आहे. याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. अर्धा कप बारीक रवा घेतला आहे. दोन टेबलस्पून बेसन पीठ घेतले आहे. मैदा, रवा आणि बेसन पीठ चाळून घेणे. अर्धा टीस्पून सायट्रिक ॲसिड, चिमूटभर पिवळा रंग किंवा केशरी रंग टाकणे. पाव टीस्पून बेकिंग सोडा. याला मिक्सरला फिरवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मैदा, रवा आणि बेसन पीठ मिक्सरला फिरवल्यामुळे एकत्र छान मिक्स झाले आहे. याला बाउलमध्ये काढून घेऊयात. हे झाले जिलेबीचे प्रीमिक्स तयार. हे प्रीमिक्स एअरटाईट डब्यामध्ये किंवा कॅरी बॅगमध्ये चांगले पॅक करून ठेवले तर दोन महिने खराब होत नाही. तुम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा या प्रीमिक्सपासून जिलेबी बनवू शकता. आता या प्रीमिक्सपासून जिलेबी बनवून पाहूयात. यासाठी हे पीठ थोडे थोडे पाणी टाकून भिजवून घेऊयात. jalebipremix बनवण्यासाठी लागणारे वजनी प्रमाण आणि कपाचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने पीठ भिजवून घेणे. आता हे पीठ दहा ते पंधरा मिनिट भिजत ठेवूयात. पीठ भिजेपर्यंत साखरेचा पाक बनवून घेऊयात. पातेल्यामध्ये दीड कप साखर टाकूयात. यामध्ये एक कप पाणी टाकणे किंवा साखर पूर्ण बुडेपर्यंत पाणी ओतणे. याचा एक तारी पाक बनवून घेऊयात. साखर पूर्ण विरघळेपर्यंत गॅस मोठा ठेवणे. पाक तयार होत आला आहे. आता यामध्ये पाव चमचा वेलचीपूड टाकूयात. तुम्ही यामध्ये केशरही टाकू शकता. हा पाक हाताला चिकट लागत आहे म्हणजेच पाक तयार झाला आहे. गॅस बंद करूयात. पीठही पंधरा मिनिट छान भिजले आहे. जिलेबी करण्याआधी यामध्ये इनो टाकणार आहोत.
अगदी चिमूटभर इनो या पिठामध्ये टाकणे. इनो टाकल्यानंतर हे पीठ पुन्हा एकदा दोन मिनिट फेटून घेणे. जिलेबीचे पीठ तयार झाले आहे. जिलेबी बनवण्यासाठी मी इथे पायपिंग बॅग घेतली आहे. याला खालून कट करून घेऊयात. ही पायपिंग बॅग ग्लासमध्ये ठेवूयात, म्हणजे पीठ व्यवस्थित भरता येईल. तुम्ही या पायपिंग बॅगऐवजी प्लास्टिकची पिशवी, कापडी पिशवी किंवा प्लास्टिकच्या बाटलीचाही वापर करू शकता. पायपिंग बॅगमध्ये पीठ भरून घेऊयात. पीठ भरून झाले आहे. आता जिलेबी बनवूयात. तेलही गरम झाले आहे. यामध्ये जिलेबी टाकून घेऊयात. तुम्ही पाहू शकता तेलामध्ये जिलेबी टाकल्यानंतर फुलून थोडी मोठी होत आहे. याला दोन्ही बाजूने चांगले तळून घेऊयात. ही जिलेबी तळताना गॅसची फ्लेम मोठी नसावी, मध्यम गॅसवरती जिलेबी तळून घेणे. जिलेबी जर व्यवस्थित तळली गेली नाही तर पाकामध्ये टाकल्यानंतर ती न मऊ पडते, त्यामुळे दोन्ही बाजूने चांगले तळून घेणे. जिलेबी तळून झाले आहे, काढून घेऊयात. ही जिलेबी गरम असतानाच पाकामध्ये टाकणे. साखरेचा पाकही गरमच असला पाहिजे. जर पाक थंड झाला असेल तर गरम करणे. गरम जिलेबी गरम गरम पाकामध्ये टाकली तरच जिलेबीच्या आतपर्यंत पाक जातो, म्हणून जिलेबी आणि पाक दोन्ही गरम असले पाहिजे. ही जिलेबी चार ते पाच मिनिट पाकामध्ये भिजून देऊयात. तोपर्यंत राहिलेल्या पिठाची जिलेबी बनवून घेऊयात. ही जिलेबी तेलातून काढण्याआधी पाकामध्ये टाकलेली जिलेबी काढून घेऊयात.
तुम्ही पाहू शकता साखरेचा पाक जिलेबीच्या आतपर्यंत गेला आहे. जिलेबी खूपच छान झाली आहे. ही जिलेबी ही तळून झाली आहे. यालाही तेलातून काढून पाकामध्ये टाकूयात. तयार आहे आपली जिलेबी प्रीमिक्सपासून बनवलेली रसरशीत जिलेबी. रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.